साईज आहे. या नुसतं मावरं नाही, त्यामागे आपले ते खूप मेहनत असते. आता महेंद्रने एवढे जाले मांडले, एवढ्या जालेना एवढ्या प्रकारची मासली भेटलेली आहे. हे बघा, आणि फेमस महेंद्रला भेटली ताण आणि महेंद्रचं झालाय काम.
काम.
बाकी साईज बघा. गांगुली गांगुलडे गांगुल गांगुल.
गांगुळ गांगुळ.
आणि आता हा मासा हा चिंबोरा खातील ना गोबेरा.
गोबेरा.
नमस्कार मंडळी, मी मनीष पाटील तुमचं पुन्हा स्वागत करत आहे आपल्या Tu Maza Kinara या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आणि मंडळी, आज आपला फिशिंगचा आणखी एक व्हिडिओ आला आहे आणि आपल्यासोबत आपले जीवाभावाचे मित्र आहेत, महेंद्र आहे आणि भावेश चौगले. तर यांनी जाली मांडलेली आहे आणि जाली मांडली आपण लोकेशन कुठलं आहे? बिर्ला. हां, बिर्ला बिर्ला जवळ आहोत पण आहोत, गाणीजवळ बोलतो आम्ही, गाणीच्या थोडा पुढे. तर तुम्ही पाठचा ब्रा बॅकग्राऊंड बघू शक शकता. तर आता जाली मांडली, जाली पालवाला पण जाणार आहोत आणि काय जालीला मासले आहे ते पण यामध्ये बघणार आहोत. आता दोन महिने मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलंच असणार, दोन महिने मासेमारी पूर्णपणे बंद असते. त्यामुळे आपण जी खाडीमध्ये जाली मांडतो त्यावरच आपण आपला उदरनिर्वाह चा चालतो. तर चला आता जाली पालवायला जाणार आहोत. हाय करा चल. आता भावेशनी त्या साईडला भावेश किती जाली मांडलेत?
दोन.
भावेशने दोन मांडलेत आणि महेंदर चार मांडले. तर पहिले सर्वप्रथम भावेशची जाली पालू आपण आणि काय मासले आहे ते पण बघणार आहोत. आणि आता खाडीला चिंबोरी जाम आलेत ना, मागील व्हिडिओतला तुम्ही बघितलाच असणार. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला जाली पालवाला. आणि मागील व्हिडिओतला पण तुम्ही बघितलं असणार, महेंद्राला महेंद्रला भेटली ताम आणि महेंद्रचं झालं एक काम. तर चला आता बघूया त्याला काय भेटतंय ते. चला हे बघा, दोघे दोन्ही साईडला चाललेत. महेंद्र चालला लेफ्ट साईडला आणि भावेश चालला राईट साईडला. तर आपण आता भावेश सोबत जाणार आहोत. आता थेट भेटू पुढे. बघू शकता एकदम खाजनातून आपण आलोय आणि भावेशची जाली एकदम टोकाला मांडले, विक्रम इस्पातच्या टोकाजवळ. तर आता पाच वाजलेले आहेत, संध्याकाळचा टाइम आहे. तर थोडा आपल्याला असं चालत जायचं आहे खाजनातून आणि जाताना एकदम स्लो जायचं आहे. त्याचं कारण म्हणजे बघा, दगडीवर आहे चिकट आणि या जर पाय जर सरलं ना तर ढेंगावरती. तर चला आपण हळूहळू आता जाऊया. आपण सेफ्टीसाठी शूज घातलेले आहेत.
आणि भावेश, हा प्रकार काय आहे रे? हा हे बघा, भावेश बोलतोय हे खांडके जाली काढल्यानंतर असे सुकव सुकवण्यासाठी ना, हा चांगले धुवून एकदम असे वाळत घातले जातात. तर आता आपण ती थेट तिथे जाणार आहोत भावेशच्या खांडकीजवळ. जोर खाली खाली होत गेलाय, जवळजवळ आपण अर्धा किलोमीटर चालत आलोय. बघू शकता एकदम आतमध्ये हे बघा झाडेच झाडे दिसते. समोर तिथे विक्रम इस्पात, त्याच्या उजव्या हाताला डाव्या हाताला आहे कोरले किल्ला. आणि मंडळी तुम्ही बघू शकता कचावले आहेत. सेफ्टी शूज वापरा तुम्ही जर असे खडपामध्ये येत असाल तर जाली वगैरे पाडवण्यासाठी तसे सेफ्टी शूज वापरा, जेणेकरून तुमच्या असं पायाला काच वगैरे लागणार नाही. तुम्ही बघू शकता भावेशने पण शूज वापरलेले आहेत. तर आता जाणार आहे भावेश खानकी पालाला आणि बघूया आता काय त्याला मासले आहे. मागील वर्षी आपण इथे आलेलो, भावेश सोबत तुम्ही व्हिडिओत बघितला असणार, मागील वर्षी तुम्ही बघ बघितलाच असणार. तर या वर्षाचा आपला इकडचा सेकंड व्हिडिओ आहे. तर बघूया नशिबाचा खेळ आहे, काय भेटते ते काय नाही भेटत. तर मंडळी आता फायनली आपण इथे लोकेशनला आपल्या पोहोचलेलो आहोत आणि भावेश आहे आणि भावेश आता जाली पालवाला जाईल. तर भावेशने दोन जाली मांडले. भावेश किती नंबर मध्ये काय सात आंगली आठ आंगली
साडेतीन मोठी कारकीर्द.
कारगिलची जाली यूज केली त्यांनी साडेतीन बोटी आणि त्याला जास्त करून रावस ना, चल हा चिंबोरी रावस मासा भेटू शकतो.
रावत रावत चिंबोरी.
तर आता भावेश जाणार आहे. चला चला, गणपती बाप्पा एकविरा माते की जय.
मोरया.
आई माऊलीचा आणि गणपती बाप्पाचं नामस्मरण घेऊन आता जाली पालवायला चाललाय भावेश. बघूया त्याला आता काय भेटणार आहे. कंटिन्यू करा व्हिडिओ. तर बघू शकता मंडळी, नुसतं मावरा नाही तर त्यामागे खूप मेहनत देखील आहे. हे बघा भर चिखलातला चाललाय तो आता. आता जवळजवळ आपण अर्धा ते एक तास थांबलो. पाणी खोल होता एकदम भरलेलं पाणी, ते ओटलेलं आहे, त्यासाठी आपण थोडा वरच थांबलेलो. आणि आता ओटल्यानंतर भावेश गेला जाली पालवाला. तर बघूया आता त्याला काय भेटतंय जालीला. नशिबाचा खेळ आहे. आणि तिथे त्या साईडला रा आहे महेंदर, तो पण आपण यामध्ये महें महेंद्राचा पण व्हिडिओ यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. जेवढं होते शक्य तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण तुम्हाला माहितीच असेल की पावसाळ्यामध्ये होड्या बंद असल्यामुळे जे आपण मच्छी साठी जाली मांडतो त्यावरच आपलं घर चालतंय खाण्यासाठी आणि आपल्याला काही थोडी फार विकण्यासाठी. मंडळी दोन जाली पालवल्यानंतर भावेशला फक्त एक चिंबोरा भेटलाय, khekade भेटलाय. तर हार जीत आहे, कधी मावरा असतं तर कधी नसतं, पण आपण हार मानण्यातले नाही आहोत, कारण प्रयत्न करायचेच असतात आणि केलेच पाहिजे. प्रयत्न केल्यानंतरच आपल्याला फल भेटणार आहे. आणि माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता भावेश आता ती जाली काढत आहे, कारण मावरा काय नाही, पाऊस पण कमी आहे असल्यामुळे पाण्यामध्ये मच्छी पण कमी आहे आणि जेव्हा जास्त पाऊस पडतो तेव्हा खूप मासे असतात. तर चला आता थेट जाऊ आपण. महेंद्र तिथे जाली पालवतोय, समोर स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. जेवढी झूम होईल तेवढी करून दाखव तुम्हाला. हे बघा, आता महेंद्रला काय भेटलं ते पण आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. थेट भेट. तर मंडळी आता आपण आलोय महेंद्राच्या जालीजवळ. बघू शकता महेंद्रने जाली पालवलेली आहे. तर त्याला बघणार आहोत काय मावरा आहे ते. त्याने पण जाली काढलेले आहेत. काढले आहे यासाठी की मावरा नाही, पाण्यातला मावराच नाही, त्यामुळे जाल्या सगळ्या त्याने काढलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही समोर स्क्रीनवर. तर आता बघूया त्याला काय माव मासली भेटली ते. आणि मगाशी आपण तिथे होतो, हे बघा समोर होतो आणि आता होतो इथे गेले आणि भावेश गेलाय सोबत. बघू शकता काय मावरा आहे ते बघा बघण्यासाठी आपल्याला जाली पालू असतो भरपूर तिथे टाईम झाला, त्यामुळे आपण थोडा लेट झाला. जाली पालवताना तुम्हाला दाखवू शकलो नाही, पण जाली का काढलेले त्याने आणि काय मावरा आहे ते पण बघणार आहोत. हे बघा भावेश गेलाय, बघूया काय मच्छी आहे ते, काय मावरा आहे ते. अर्धे अख्खी भरली म्हणजे बऱ्यापैकी आहे. भावेश काय? हा भावेश बोलते काम झाला. आणि रावस तिडी आणखी कोण कंची मच्छी आहे? गोरी ताम. हा ताम भेटलेले फायनली महेंदरला आणि महेंदरचं झालंय काम. महेंद्रचे खांडके पाळून झालेले. भावेश पण आता थोडी हेल्प करायसाठी गेलेला, त्यांनी काय काय मावरा आणले ते पण बघूया. भावेश कार कमॉन. तर हार जीत आहे, कोणाला असतं तर कोणाला नसतं. भावेशला फक्त चिंबोरा भेटला आणि पहिलाच ही बघा अक्की बोलतो त्याला आपण, अक्कीतला मावरा ठेवलेला आहे. तांब भेटली ना आणि महेंद्रने जाली पण काढू काढलेले आहे. तर खूप मेहनत देखील असते. पहिलाच काढलेला आहे तो कोत्या, कोत्या मासा पहिला, तिडी दुसरी थोडा ना नाव सांगायचा ताम. महेंद्राचा झालाय काम. आणि हा बघा, हा साईज मस्त आहे. दोन हातात धर, दोन हातात धर. हा काम झालेलं आहे. तर मेहनतीचा फल महेंद्रला भेटलेला आहे आणि दोन चिंबोरी भेटलेली आहे. आणखी एक काहीतरी आहे, काय
गांगूर गांगूर
गांगूर, म्हणजे पाच टाप पाच टापा भेटलेले आहेत. तर महेंद्रने जी जाली काढली त्याला कानकात्रा भेटलेला आहे, बघू शकता. आणि भावेश पण आहे आपल्यासोबत आणि महेंदर पण. महेंदर हे खुश नाही. आणि मेन गोष्ट सांगायचं झालं नाही, मच्छी भेटो ना भेटू दे, पण आपला कोळी राजा नेहमी आनंदी असतो. बघू शकता गांगूर भेटलेला आहे त्याला. महेंदर दाखव.
दाखव हे त्याचे फोटो का त्याचे फोटो का हे महेंद्र तू हातात हातात
हा ओके, महेंद्रचं काम झालंय. तर खूप मेहनत देखील असते मंडळी, नुसतं मावरा नाही तर खूप मेहनत असते. आणि बघा वेगवेगळ्या प्रकारचे मावरा देखील भेटलेला आहे. हे बघा झाला गुरी, ताम, कोतिया,
गुरी कोतियो आणि ये
आणि कानकात्री तीन, साईज जबरदस्त आहे.
आणि एक चिंबोरा.
आणि एक चिंबोरा भेटलेला आहे. मंडळी तुम्ही बघू शकता महेंद्र आहे आपल्यासोबत आणि महेंद्रला भेटलं एवढी मावरा भेटलाय. हे बघा साईज बघा, जबरदस्त साईज आहे. तर नुसतं मावरं नाही, त्यामागे असतं ते खूप मेहनत असते. आता महेंद्रने एवढ्या जाली मांडल्यात, एवढ्या जाल्यानं एवढ्या प्रकारची मासली भेटलेली आहेत. हे बघा, आणि फेमस महेंद्रला भेटली तांग आणि महेंद्रचा झालाय का गांगूर.
काम गांगुड
आणि हे बघा हा मासा आहे, हा चिंबोरा खाते, हा गोबेरा, गोबेरा मासा आहे.
गोबेरा.
तर सहा प्रकारची माव मावरा भेटलेला आहे त्याला. तर चला मेहनत सुटली, यामागे खूप मेहनत असते, जाळीचा खर्च असेल, तर सर्व प्रोसेस तुम्हाला मी दाखवली आहे आता. तर फायनली आता तुम्ही बघू शकता मेहनतीचा फल तुम्ही बघितलंच असणार. तर एवढे मच्छी भेटली, आता ती मार्केटमध्ये जाणार ना विकायला का रे? हां महेंदर इथे बघ. हा भवेश, ओके काम झालेलं आहे. चला हे महेंदर आला देख. ए हा महेंदरला भेटली ताम आणि महेंदरचा झालाय काम. चलो तर फायनली हा छोटासा व्हिडिओ होता. तर यामागे खूप मेहनत आहे, नुसतं मावरं नाही तर खूप मेहनत आहे आणि पाऊस नसल्यामुळे मावरं कमी आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर नक्की कमेंट करा. तर चला भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुढल्या व्लॉगमध्ये. Bye bye.